झालेला आहे. प्रतिस्पर्धी मल्ल जखमी असणारा कोणाच्या बँकेत आहे, कोणाच्या तिजोरीत आहे, कोणाच्या तिकडे तिकडे पुरल्याला सुद्धा आहे. पण कोणा खर्च कर म्हटलं की धाडस होत नाही. पण आज देणगीदाराने विशेष असं खर्च केलेला आणि पुण्य कमवलेला इथं. पुण्याचं का हे देश कार्य, हे देवकार्य, हे धर्मकार्य केलेलं आहे त्यांनी.
का नाही ना नाही
आणि त्यांच्यामुळे डोंगर सुनीचं मैदान एवढं उत्तम पद्धतीने पार पडतंय. दोन्ही पाय निकाब लावलेला बाळापरात गोळ्या गोमट्या देखण्या तब्येतीचा आणि समोरचा विक्रम भोसले या नावाचा बोलबाला अखंड चाललेला आहे. कौतुक आहे डोंगर सुनीचा, एवढ्या चांगल्या कुस्त्या पार पडत आहे. पंत म्हणायचे शहाजी नाना ही भोसल्यांच्या इतिहास सांगितला. अब्दुल बेलीम ढाकवाले, ढाकवाले म्हणायचे ढाक मारायचे म्हणून. ताजुद्दीन भाई बरोबर का? भारतवीर ज्योतिराम दादा असा दैदिप्यमान इतिहास. सांगली जिल्ह्यातली सांगलीला भोसले तालीम आहे. तशी ते नागझरीचं भोसले नाव, मूळ सावर्डेकर, पण ज्योतिराम दादांनी भोसले नाव दिला तालमीला.
लाईव्ह लावलंय का शूटिंग चालू? लाईव्ह लावलं.
लाईव्ह तिकडं शूटिंग कर ना नाही
असं नाव मरावे परी कीर्ती रूपी उरावे. प्रत्येक जण मानतो माझ्या घरात एक असं तयार करणारा. आता मोबाईल न कोणाचा फायदा झाला नाही, टीव्ही न कोणाचा फायदा झालेला नाही. म्हणून आपले पोरं मजबूत करा, बलदंड करा, मजबूत करा.
तिकडे घ्या मोबाईल.
बलशाली भारत हो, विश्वात बसो मुनी राहो. कुस्ती करा. चला आता कारवाई पाहिजे. आता चला विक्रम, पुढची कारवाई पाहिजे. समोर लाईन पकडलेली आहे विक्रमना आणि खडी टांग लावण्याचा प्रयत्न होता बाळाप्रातचा.
युवराज सांबरे स्टेजशी संपर्क करा. युवराज सांबरे.
बाळाप्रातचे वस्ताद इथं हजर आहे. आणि हो विक्रम भोसले ना
मोबाईल वर काय एवढी क्लिअरिटी येत नाही, कॅमेरावर लय जोरात क्लिअरिटी येते.
चांगला पोरगा फौजपूरचा. आणि टिप्पी लावण्याचा प्रयत्न खालून, टिप्पी म्हणतात त्या डावाला. विजय चौधरी चांगला करतो डाव हा. टिबल महाराष्ट्र केसरी डीवायएसपी, आता ऍडिशनल एसपी विजय चौधरी.
मोबाईलवर क्लिअरिटी येत नाही एवढी. सगळं व्हिडिओ व्हिडिओ
पूर्वी म्हणायचं मातीतनं काय मातीच होणार आहे, कशाला खेळताय कुस्त्या. आणि अकरा बारा तेराचा पहिला टिबल महाराष्ट्र केसरी झाला नरसिंह यादव, डीवायएसपी केला.
क्वालिटी वाढवा तिकडे.
चौदा पंधरा सोळाचा दुसरा विजय चौधरी झाला महाराष्ट्र केसरी टिबल.
डीवायएसपी केला महाराष्ट्र शासनानं. राहुल आवारी सारखा पैलवान झाला, त्यालाही डीवायएसपी केला. सुनील साळुंकेंना डीवायएसपी केला. मातीला कुठेही कमी लेखायचं नाही. माती कुठल्या प्रयोगशाळेत तयार होत नाही. मातीमध्ये पिकतं तेव्हा खातो आपण. अशी माती, माता आणि माती एका वेलांटीचा फरक.
फोटो सगळं तुम्हाला टाकतो मी.
एक जन्म देते आणि एक जन्मभर पोचत्या.
हा हो.
पोकळगिस्ता वाटण्याचा प्रयत्न, पोकळगिस्ता. पंचांचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम भोसले पोकळगिस्ता नावावरती विजय.
नाही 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 नाही.